गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी मयुरी सावंत. आणि तुमचं झालं का सगळ्यांचं चहा नाश्ता? Pranavi हाय कर, हाय हाय, असं हाय हाय. इकडे इकडे. दादा कुठे गेला? कुठे गेला? इकडे इकडे इकडे, इथे बस, तुला सांगते, खाऊ देते. ये पटकन पटकन ये, ये लवकर, इथे बस. दादाने तुला आज काय केलं सांग? कुठे मारलं सांग, कुठे मारलं? पायाला. काय झालं पायाला? साखली. कुठे पाठीत मारलं सांग, सांग कुठे मारलं? पाठीत मारलं. कुणी मारलं? दादा. दादाने पाठीत मारलं? मारलं पाठीत, हो का? हो. मग तू सांगितलं ना त्याला Mammaला नाव सांगेन? सांगितलं का? सांगितलं? हां, सांगितलं Mammaला नाव? तुला काय पाहिजे तर? काय पाहिजे तुला? खाऊ पाहिजे? चला, काय द्यायचं तुला? खाऊ. फॅन बंद कर बाळा, फॅन बंद कर, बंद कर फॅनचं बटन, वरचा वरचा. केला की बंद? हो केला बंद. हो बंद. बंद. कसे बोलते बघा. मग काय खाते तू आता? काय ग Pranavi, काय खाणार आहे तू? चपाती भाजी. चपाती भाजी. हो का? बरं थांब, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे हाय कर सगळ्यांना. हाय. बोला सांग, बोला माझ्याजवळ बोला सांग. कशी करते बघा, बघितलं का? बघितलं का? Pranaviला नाश्ता देते. Pranaviला पण नाश्ता, Pranaviचा नाश्ता चारते बघ का जरा. Pranaviला नाश्ता चारते आता. बरं का? काही नाही, तिकडं सरक. हे बघा Pranaviचा नाश्ता चालू आहे. तुमचं झालं का सर्वांचा नाश्ता सांगा? माझं नाही झालं अजून नाश्ता. Pranaviचा चालू आहे नाश्ता. Pranaviला आता पहिला नाश्ता हे करते आणि मग तिला आंघोळ घालते. आंघोळ घातला केली आहे तिनं. मग खायलाच मागत नाही अहो Pranavi, अजिबात खायला मागत नाही बघा का. बस म्हणते बघा, खातच नाही आहे. काय झालंय काय माहिती, तिला नजर लागली असं मला वाटते बरं का. अजिबात खात नाही आहे. रात्री पण नाही थोडासा भात खाल्ला नाही आणि आता पण सकाळी पण चहा बिस्किट पण नाही खाल्ला, <clears throat> एक बर्फी खाल्ला फक्त.
आणि 2 खजूर खाल्ला नाही, तेवढेच, नाहीतर काहीच खाल्लं नाही बघा तिनं, खायलाच मागत नाही आहे. बास म्हणते बघा, एक तुकडा घेतला तर हातातच आहे माझ्या, बास म्हणते बघा, नको म्हणते. तिकड आपण जायचं ना गाडी, गाडी तिथं गाडी थांबव का? काय काय पाहिजे? हां, काय करू? बघा कशी ढकलते मला, बघितलं का? जा म्हणते बघा, हाय का? तिला भरवते ना म्हणून ती मला जा म्हणते बघा, हाय का? किती राग आहे, राग राग करते, खायला नको तिला म्हणून बघा चिमटे काढते. हे बघा, हे बघा कशी चिमटे काढते, बघितलं का? जा म्हणते. कुठे जाऊ? हां, बाहेर जाऊ? हो का? बघा, आहे का? तोंडातनं थुंकू नको खाली, तोंडातनं थुंकू नको, थुंकायचं नाही. बस खाली, तुला पाणी देते, बस खाली. बघा अजिबात खायला मागत नाही बरं का, काय झालंय तिला काय कळना.